सुरेश दस धनंजय मुंडेंना भेटले याच्यावरती मराठा समाजामधील अनेक लोकांनी संताप व्यक्त केलाय जो व्यक्ती देशमुख कुटुंबांना एकदा भेटण्यासाठी आला नाही त्या व्यक्तीला सुरेश दस भेटण्यासाठी गेलाय मराठा समाज एवढा येडा नाही चार तास मुंडे बरोबर बैठक झाली आणि बैठकीमध्ये सांगतायत फक्त माणूस की म्हणून मुंडेला मी भेटायला गेलो पुढे मराठा समाजातील लोक हे देखील म्हटले सुरेश सरपंच जर आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केला तर मराठ्यांचा सुरेश दस राहतील सुरेश दसच्या या प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटतं वगैरे काही नाही पक्षाचं रेग्युलर विषय आहे पक्षाची जी आता आम्हाला नवीन जिल्हा अध्यक्ष झालेले त्याच्यामुळे कार्यकारिणी करणं पक्षाची बांधणी करणं गाव लेवलवर त्यांना त्याच्या प्रमाणात सगळं विषय आहे पक्षाची बांधणी करणं हा विषय आमचा स्ट्रक्चर आहे आता आता खासदार म्हणून मी आहे आमदार म्हणून भाई आहेत आम्ही सर्वांना मिळून आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवीन झाले त्याच्यामुळे पक्षाची बांधणी करणे हा विषय काल एका भेटीची दिवसभर चर्चा होती सुरेश दस आणि धनंजय मुंडे यांची साडेचार तास बैठक झाल्याचं समोर आलं कसं पाहता एकंदरीत सुरुवातीपासून सुरेश धस देशमुख यांच्या खत्या प्रकरणात तपासासाठी आक्रमक होते आता एकदम भेटायला गेले काय सांग नाही आता हा बीड जिल्हा आहे आमचा फोकस कशावर आहे संतोष देशमुख यांचे मारेकरी पकडले पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे त्या कटात जेवढे सामील होते त्यांना सर्वांवर शिक्षा झाली पाहिजे याच्यावरचा फोकस आम्ही शेवटपर्यंत ढळू देणार नाही बघा ही घटना तीन वाजता किडनॅपिंग झालं साडेसहा सव्वा सावा, सहा वाजता मर्डर झाला आणि सव्वा सात वाजता सात वाजून दहा मिनटाला मी पहिली बाईट दिली त्याच्यानंतर सगळ्या गाववाल्यांशी बोललो सगळी चर्चा गावात पण सर्वांना केली त्याच्यानंतर आमचं एकच फोकस आहे भैया पण तिचे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेले की लगेच ती पण बोलले म्हणजे आमचा एक फोकस आहे की संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि त्यांची मारेकरी पकडले पाहिजे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे याच्यासाठी आमचा फोकस दुसरीकडे कुठं जाणार नाही आता कोण काय करतं याच्यावर काय आम्ही बोलणं योग्य योग्य म्हणजे मी बोलणं योग्य वाटत मला नाही आहे कारण आमची जी एकच लाईन आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फसवे राजकीय भेटीघाटीमुळे ते राजकीय जी काय राजकीय विषय असेल त्याच्यावर काही तपासा याचा तपास आता बऱ्यापैकी चालू आहे आणि आम्ही कुठेही याला कुठे दबाव देणार नाहीत काय करणार शेवटपर्यंत आम्ही लढू आणि शेवटपर्यंत यांना न्याय शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार आपण स्वतंत्र लढण्याचा काही निर्धार वगैरे आहे नाही आमचा पक्ष लेवलवर जो निर्णय होईल तो आम्हाला पक्ष लेवल ठरवणार आहे आम्ही ती ते जिल्हा लेवलवर आम्ही काही ठरवणार नाहीत पक्षाचा जो आदेश असेल त्याच्याप्रमाणे होईल मी पहिल्यांदाच बाईटमध्ये जे काही लोकांनी त्या गावातल्या लोकांनी सांगितलं होतं सतनोष्ना देशमुख यांच्या संदर्भातलं गावकऱ्यांनी जे नाव घेतलं होतं ते पहिलं नाव मी घेतलं होतं आणि त्या दिवशीपासून मी राजीनाम्याची मागणीच मागतो कारण का धनंजय मुंडे साहेब हे स्वतःच म्हणले होते की ते माझे निकटवर्ती आहेत आणि त्या असल्यामुळे मंत्रिपदाचं कुठंतरी संरक्षण वाल्मिक कराडांना आटकेपासून किंवा जो गुन्हा दाखल होत होता त्या गुन्हा दाखल होण्यामध्ये बारा तेरा तास उशीर का झाला नंतर सरेंडर होत असताना कुणाकुणाचे बोलणे झाले आणि त्या पद्धतीने ते एखादे पिक्चर स्टाईलमध्ये गाडीमध्ये आले आणि ते सरेंडर झाले तिथे म्हणजे असं आपण पहिल्यांदा बघितलं असेल की एखादा क्रिमिनल फोर व्हीलर गाडीतून येतो उघडतो सगळी लोक त्याला घेऊन जायला तिथे जमतात दोन दिवस लॉकअपमध्ये असतानासुद्धा त्याचे हातातले दोरे गंडे काढलेले नव्हते व्ही आय पी ट्रीटमेंट आहे वाल्मिक कराडवर आल्यानंतर मंत्रीपदाचं संरक्षण शंभर टक्के त्यांना भेटतं भेटीकडे कसं पाहता आहेत बाप्पा जे म्हणले ती गोष्ट बरोबर आहे आत्तापर्यंत या गोष्टीवरती आम्ही बोलल्यानंतर किंवा बाकीचे लोक बोलल्यानंतर काही लोक म्हणले राजकारण आणतात पण आम्ही कोणत्याही ह्याचं फोकस डायव्हर्ट केलं मूळ मुद्दा आमचा आहे त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो आहे आणि शेवटपर्यंत या विषयामध्ये आम्ही